निसर्गाच्या सानिध्यात वसलेले श्री गणेशाय मंदिर, आमच्या वरवंडी गावचे आराध्य दैवत, नवसाला पावणारा गणपती म्हणजे श्री गणराया. आज गणरायाच्या इथे आज आपण आलेलो आहोत. चला तर मित्र, जाऊया आज गणपतीचा महाप्रसाद घेण्यासाठी. आज आहे आमच्या गणपतीचे जेवण, तर आज आम्ही सर्वजण आलेले आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आपल्या खंडोबाच्या घाटामध्ये गणपतीचं मंदिर आहे. हो, आणि आज उत्सवानी आज त्यांचं हे करेल गणपतीचं जेवण बेवान सारं करेल.
आपल्या घाटामध्ये गणपती मंदिर बसवलं, गणपती बसवला आहे. पण फॉरेस्ट खात्याने आम्हाला एक थोडंसं सहकार्य करावं, थोडं मंदिर बांधायला थोडी मोठी जागा द्यावी.
भौतिक जागा
आणि त्यानंतर गावकरी आम्ही त्याचा सहभाग घेऊन आम्ही ते चांगल्यापैकी पार पडणार.
हा.
आता लोक येते जातात, उत्सवाचा स्वाद घेतात, प्रसाद घेतात, निघून जातात.
भरपूर
पण बघ काहीतरी भविष्यात हे मोठं घडावा एवढी आमची इच्छा आहे. एवढं फॉरेस्ट अधिकाऱ्याला किंवा कोणी असतील समजा आपल्या त्यांना विनंती आहे का आम्हाला जागा द्यावा.
गणपतीचं वरवंडी होणार आमदार खासदार काय तो.
त्याच्यापेक्षा.
तर या गणपतीचा महाप्रसादचा कार्यक्रम झाला. त्या महाप्रसाद आपल्या बालमभाई यांनी केला. हिंदू मुस्लिम एक आपलं एक प्रतीक दाखवलं आहे. हे बघा, याने आज स्वयंपाक केला होता, एक नंबर स्वयंपाक झाला होता. त्यांना ही दक्षिणा देताना आपले दिलीप नाना. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका फोनमध्ये. आज आपण आलेलो होतो आपल्या गावातील गणेश खिंड येथे. गणेश खिंड म्हणजे आमचा वरवंडी गावचा घाट आहे गणेश खिंड. इथे एक गणपतीची स्थापना केलेली आहे. हे आज दिसत आहे तुम्हाला पाठीमागे भरपूर असे लोक भाविक जेवणासाठी आलेले आहे. पाठीमागे गाड्या पण थांबतात जेवण महाप्रसादासाठी. तर मित्रांनो, गणपतीनिमित्त आज 9वा दिवस आहे. गणपतीनिमित्त आज जेवण ठेवलं आहे इथं. तर मित्रांनो, आजचेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा व आमच्या गणपती तुम्हाला थोडक्यात माहिती पण सांगतो, ती पण नक्की. आमच्या मम्मी ते आल्या होत्या प्रसाद घेण्यासाठी गणेश खिंड पायी पाय आल्या करून 1-2 किलोमीटरचं अंतर आहे. हा आहे आश्वी साकूर रोड, हा आहे वरवंडीचा घाट आहे. घाटामध्ये गणेश मंदिर आहे. हरिभक्त परायण गोटीराम महाराज काकडे, डिस्कळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांच्या स्वप्नात गणपती आला होता. त्यांचा नवस केला होता गणपतीचा. त्यांनी गणपतीची मूर्त बसवलेली. आपल्या गडावरती 10 ते 12 वर्ष रहिवासात होती. आता ते त्यांच्या गावी डिस्कळ, तालुका पारनेर येथे. ते आहे आपले गणेश मंदिर. हे आपले जुने वडाचं झाड. हा आहे साकूर आश्वी रोड. या वडाच्या झाडापाशी गणेश मंदिर आहे.
आपण आता स्थापलिंगगडाच्या पायथ्याला आहे. ह्या डोंगरावर समोर स्थापलिंग खंडोबा मंदिरावर सुंदर असं वातावरण. पाऊस पण भरपूर झाला, गणेशाची कृपा झाली आपल्याला. 4 ते 5 महिने पाऊस पण नव्हता, आता भरपूर असा पाऊस झाला, ओढे नाले फुल भरलेले. तर चला मित्रांनो, जाऊया गणपतीत स्नेहभोजन करण्यासाठी व गणपतीचा आशीर्वाद घेऊया. गणपती बाप्पा मोरया. आहे वरवंडी गाव, 5-6 किलोमीटर लांब आहे आमच्या इकडून. इथं आहे तो साकूर आश्वी रोड. ते भक्तगण महाप्रसादाचा लाभ घेताना भरपूर असे भाविक पण आले. याच्या टेला म्हणजे महाप्रसादाचं काही नाना बसले आमच्या टेलामध्ये. ते बागायतदार आले, राहुल पण आलाय. चला तर मग जाऊया आतमध्ये. चला. भाविक भक्त पावत्या पण फाडतात, मंदिराच्या कामासाठी मदत पण करतात. हे आपले गणेश मंदिर, गणेश मंदिराची सुंदर अशी मूर्त व समोर आहे पावती फाडणारी भरत बसले सोपान गागरे. पावती शेवटी फाड रे, पावती फाडायचे ना, चांगलं फाडा. आपले नामाआप्पा आहे, माणसांना जेवाय बोलता घरात आतमध्ये माग पडा. इकडे बा आप्पा, लोकांना प्रसाद खायला बोलले, प्रसाद वाढायला पाहिजे ना. भगत लोक मला नाही, लोकांना म्हणतोय. आता पाहुणे रावळे थांबित आपण रस्त्याला आहे ना माणूस तिकडे. ठीक आहे, भरपूर असे भाविक प्रसाद घेण्यासाठी आले होते. सुंदर निसर्गरम्य वातावरणात गणेश मंदिर. कसं काय आली कडी बेना कडी बेना.
सांग ना, सांग ना.
तर मित्रांनो, आम्ही जेवण करण्यासाठी बसलो होतो महाप्रसादाच्या. जालू, श्रीकांत, अण्णा ते आम्ही जेवत होतो. सुंदर असं जेवण झालं होतं. कढी एक नंबर होती, लापशी पण एक नंबर होती, भात पण एक नंबर होता. पाठीमागं दिसायचे गणेश महाराजाची मूर्ती, खाली गणपती पण बसलेले.
गणपती निमित्त जेवण आहे आज. गणपती घाट वरवंडी. आज गणपतीचा 9वा दिवस आहे. इथं जेवण आहे गणपतीसाठी. बाय बाय कर ना. जेवा जेवा. गणपती परसाद आहे. गणपती नाव घ्या काही. गणपती नाव घ्या. हिला काय लागलं भाऊ? नाही नाही, काय नाही लागलं भाऊ. शैलेश इकडे भाऊ. जेवा जेवा जेव. भाऊ, काय रे?
ए रुसला रे, रुसला काय कर द्या रे. हा तोले.
सुंदर असं नियोजन केलं बघा. मामा जेवण कसं काय आलं? नामाआप्पा माणसं वाढी जा ना पाहून.
विनंती आहे का आपण मंदिराच्या बांधकामासाठी सकळ हाताने मदत करावी ही आग्रहाची विनंती. जेवण केल्याशिवाय जाऊ नये. सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
ते गणपती दर्शनासाठी आले होते. नानी, मुक्ता, दिव्या, काकी, मम्मी, हे अविता, ही मामी, सोनाली.
फोटो काढणाऱ्यांनी डाळ.
अप्पा सामान्य जेवण भारी ना?
त्यांचे कोणातात काय आपले काही दिवस आत होते.
कोणी काय करा पण आमचं काय राहतो चालू बघा. तिकडे दोघी जेव्हा ते इकडे दोन फोटो काढते. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले गणेश मंदिर आपल्या तिन्ही गावाच्या शेव वसलेले. अलीकडून या साईडला वरवंडी गाव आहे, इकडे शिंदोडी गाव आहे पाठीमागे, इकडे कवठ गाव आहे. गणेशाच्या कृपाने भरपूर असा पाऊस झालेला आहे. हा तो रोड आहे वरवंडी घाट.
वरवंडीचा घाट आहे हा बघा. पाऊस पण भरपूर झाला, वन खात्यातील भरपूर अशी नाले भरलेली, भरपूर असं पाणी झालेलं आहे. हा येतो साकुराशी रोड वरवंडीचा घाट. याचं नवीन पण काम सुरू होणार आहे घाटाचं. ते टावर शेजारी तुम्हाला दिसत स्थापलिंग खंडोबा मंदिर, त्याच्याच पायथ्याला आहे गणेश मंदिर आहे. सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण, चौकड असं हिरवळ दाटलेली. हे गणेशाचं काम सुरू आहे, गणेश मंदिराचं. त्या मंदिराची खाली फॉरेस्ट खात्याची जागा आहे तिथे, ते पण प्रश्न आहे. आपण काही मान्यवर मंडळी करून ते प्रश्न पण जाणून घेऊया. वन खात्याने गणेशाला गणपती मंदिराला जागा द्यावा ही पर गणेशाचरणी प्रार्थना करूया. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. आपले ताते ताते थोडेसे दोन शब्द बोलते गणपतीविषयी, बोला.
आपल्या खंडोबाच्या घाटामध्ये गणपतीचं मंदिर आहे. अहो आम्ही आज उत्सवानी आज त्यांचं हे करेल गणपतीचं जेवण बिवाण सारं करेल इथे. हा, येणारे जाणारे पाहत्यात गणपती.
आणि जागा मिळावा,
हा, जागा त्याची फायच्या खात्याने आम्हाला थोडीशी जागा द्यावा,
गावकरी मंदिर बांध.
गावकरी मंदिर बांधते ना आमची खंडोबाची. बोला आप्पा, बोला. बसून आपण का द्या
मी काय म्हणतो, आम्ही आपल्या घाटामध्ये गणपती मंदिर बसवलाय, गणपती बसवलाय, पण फॉरेस्ट खात्याने आम्हाला एक थोडंसं सहकार्य करावं, थोडं मंदिर बांधायला थोडी मोठी जागा द्या.
थोडीशी जागा.
आणि त्यानंतर गावकरी आम्ही त्याचा सहभाग घेऊन आम्ही ते चांगल्यापैकी पार पडणार.
हा,
आता लोक येत्या जात्यात, प्रसादाचा स्वाद घेतात, प्रसाद घेतात, निघून जातात.
भरपूर
पण बघ काहीतरी भविष्यात हे मोठं घडावं एवढी आमची इच्छा आहे. एवढं फॉरेस्ट अधिकाऱ्याला किंवा कोणी असतील समजा आपल्या त्यांना विनंती आहे का आम्हाला जागा द्यावा, त्याच्यापेक्षा आमचं दुसरं काही म्हणणं
गणपतीचं वरून होणार आमदार खासदार काय तो
एवढीच गणपती रायाचरणी प्रार्थना. आपली गौरव तात्या थोडी सांगते. तात्या तुमचं काय म्हणणं आहे?
असो नाना कधी असो
बरं का, नाही ना बोलतो मी, नाही
बोला.
नाना बोलतो आज
बोलत
नाही बोला, बोला तुम्ही बोला.
नाना बोलतो
दादा, मी वरंगणी तू सांग.
नाही. नाही, ते
नाही नाही ते
काका चालू चालू आहे.
अहो मंदिर व्हावं हीच आमची परमेश्वर खंडोबा चरणी विनंती आणि आम्ही करूच, फॉरेस्ट खाते देईल अशी आशा आहे आम्हाला.
ते पण तुम्ही सांगा, अहो याचा सपोर्ट मिळतोय याला.
आपल्याला 9 साल पाहुणा गणपती आपलं संप्रदाय
आहे वरून तुझं गणपतीचे नाव ते
नवसाला
गणेश खिंड असे म्हणतात.
असं गणेश
गणेश खिंड आहे.
आता कार्यक्रम झाला, तुम्हाला कसा वाटला आता कार्यक्रम?
भारी वाटलं. अहो येणारे जाणारे जेवून गेले.
एकदम छान झालं, जेवून गेलो, छान झालं.
हा, कार्यक्रम भारी केला इथे एकदम छान. हा, आपण हे सहकार्य करून आणखीन पुढचा उत्सव वाढू, उत्सव वाढू आपण पुढच्या वर्षी आणखी. हा, पुढच्या वर्षी आम्ही आणखी उत्सव वाढू. गणपती वरून तुझं नाव आहे असं.
बरेच भाविक आले तर.
भाविक भाविक इकडे कवठ्या वरवंडी, चौरवाडी, कुंभारवाडी एवढे भाविक येले. अख्ख्या जेवले खावले आम्ही उत्सव करेल.
तर मित्रांनो आता निघण्याची वेळ झाली. आता हे भरपूर जेवलेलं आहे. गणपती काय मागितलं काय नाही, पाऊस मागितला होता, पाऊस पण झाला भरपूर. आता तर तिकडे बा सोपा पिशी घेऊन भरून घेऊन राहिला घरी, दाद्या पिशी भरून घेऊन राहिलाय परसाद. हे बा आता पिशी नाही ती, घ्या भरून मग काय. इकडे नाना ते वरवंडी गावाकडे सुंदर असं पावसाचं वातावरण झालंय. हे बघा आता आपल्याला निघायचे खाली. पाठीमागे मित्रांनो तुम्हाला ते सुंदर असा आपला वरवंडीचा घाट आहे. पाठीमागं गाड्या येता करत आहे. सुंदर असं निसर्गाचं वातावरण झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये म्हणजे माझ्याकडून काही चुकून शब्द गेला असेल तर माफ करा. माझं एकदम सादर गावठी बोलणं आहे, आपलं गावरान बोलणं आहे. तर काही चुकेलं असेल तर मित्रांनो करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. भेटूया पुन्हा एकदा नवीन अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. उद्या हा एक गणेश विसर्जन, तो पण तुम्हाला व्हिडिओ दाखवू.